त्याला धुवावर शिवावर मला सांगायला लागला शान याला म्हणजे मागून आनंद भीत पाडून गेला मी काय तशी शिवण्याजोगी नाही का धुण्याजोगी नाही का देण्याजोगी नाही त्याला शिवाय

जमातीमध्ये तुम्ही ताली तरी रेषे खाली येत आहे हा मंडनी नर्मा

मग भाई तुम्हाला तरी दोन वर्ष भर एक डेकोर होता सर हो इकडे गावात गल्लीत कुत्रीला दरवर्षी वर्षी रंगबरून सतट बिल्ले होते तिला काय जनपटाची चर्मन करती का काय लेकर व्हायला अक्कल लागत नाही <स्था> <स्था> लागत काय मला लेकर व्हायला काय असता अक्कल लागत नाही चांगले लेकरांचं संगोपन कसं करावं त्यांना आपल्याला काय म्हणवायचं त्यांच्यावर संस्कार कसे टाकायचे याच्यासाठी शिक्षणाची गरज नाही शिका आता घरी शिका अहो बाई सर्व शिक्षा आले नाही मोठी शाळा आहे साखर शाळा आहे पोर शिक्षण आहे तुमच्या सारख्याना रात्रीच्या शाळेला जावा मला सांगायला लागला शाळा रात्रीच्या शाळाला जावा आता तुम्ही सांगा भाऊ दिसभर मजुरीला जावा सांजाला घरी यावा खावा प्यावा प्या हे म्हणतो तसं शाळेला जावा आणि मग मी जावा का तुम्ही सांगा आता मी जावा का दिसल्यावर मजूर दिसतो बाई काही सगळा रात्र भर असते काय मग दोन घंटे जर गेला ना साक्षरवालिता हो आता आमची लहान मुली इंग्रजी झाडे जातो फड फडाई वाल आता महिना आली ना करा अहमदनगर मग पिंट नाही का पिंटमध्ये जाई माझी का मम्मी पप्पाला

हाँ? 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 हात हा त्याची गाडी पंक्चर झाली हात पंक्चर झाला गाडी पंक्चर होता हात पंक्चर झाला असं ढवळ शिबित बांधलं होता गाड्या जोडणं लटकेला हात लटकेला म्हणतात असता तुम्हाला सांगते पाहिलं घेते बाई नुसतं गाडी पायली तुम्हाला सांगते हा का म्हणती गुडघे गेली गादी

माणसाला कुलकंडी द्यायला लागली मी म्हणतो आहे ना <laughs> ना

घेऊ का म्हणलं नाव घ्या नावाच घ्या महिला तुम्ही म्हणते म्हणून गेले खन कुदळी मन माती झालं का लगेच अवसरच नाही झालं खन कुदळी मन माती पुरुष खन लाड्या राती त्या आपली आणि मोती राजा नीला राणी हाती राणी ठेवलं परंगाच्या गाती आंघोळी भर, भरतर कुठे गेले आंघोळीला गेले जो वाढल्याला राजा वाटते मला नवरा कशाला गेला पान खान खायला लागला गेले लागला कांडून कुंडून केली कांता कांता लागला डोळा लागेल